एसटी व मोटारसायकलचा अपघात, मोटारसायकल चालकाचा मृत्यू, एसटी चालकावर गुन्हा दाखल. मुरुड हद्दीत निसर्ग हॉटेलजवळ रस्त्यावरच्या वळणावर 14 डिसेंबरला सकाळी 8:10 वाजण्याच्या सुमारास मोटारसायकल चालक व एसटी बसची समोरासमोर धडक लागून मोटारसायकल चालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. एका उमदा तरुणाचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होते. मुरुड एसटी बस डेपोतून रेवदंडा मार्गे महाडकडे सकाळी 8 वाजता बस क्रमांक MH BL 0328 ही चालक अविनाश मोहन दिघे वय वर्ष 41 व वाहक प्रशांत बुदनार हे घेऊन निघाले असता 5 मिनिटावर निसर्ग हॉटेलच्या समोर अरुंद व वळणावरील रस्त्यावर मोटारसायकल चालक अरमान सलीम दखणी वय वर्ष 18, मुरुड अंजुमन इस्लाम डिग्री कॉलेज मधील FY BSc मध्ये शिकणारा विद्यार्थी, राहणार मुरुड नांदगाव मोहल्ल्यातील रहिवाशी, आपल्या वडिलांची मोटारसायकल क्रमांक MH 06 CJ 0017 Bajaj कंपनीची KTM 125 डग गाडी घेऊन निसर्ग हॉटेलच्या रस्त्यावर वळणावर येत असताना भरधाव एसटी व मोटारसायकल चालकाची समोरासमोर जोरदार धडक बसल्याने हा अपघात झालाय. मोटारसायकल चालकाच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने रक्तस्राव होऊ लागला. यावेळी तात्काळ मोटारसायकल चालकाला मुरुड ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कदम यांनी मोटारसायकल चालक मयत झाल्याचे घोषित केले. ही माहिती मिळताच मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळ व ग्रामीण रुग्णालयात येऊन अपघाताची चौकशी केली. यावेळी एसटी चालक अविनाश दिघे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री नामदेव बंडगर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विजयकुमार देशमुख करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.